3 मिनिटाचाच फक्त व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी. अगदी खूप सोपी रेसिपी आहे. इथे आपल्याला कुकरमध्ये किंवा चाळणीमध्ये अजिबात मुटकुळे वाफवायचे नाही. छान असे तेल पाण्यामध्ये मिक्स करून हे मुटकुळे बनवायचे आहे. खूप टेस्टी लागतात बरं का. खरं तर ही पारंपरिक पद्धत आहे, पण आपण बरेच विसरलेलो आहे. खूप टेस्टी रेसिपी आहे, नक्की बनवूया. चला तर कोथिंबीर छान अशी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. माझ्याकडे लसणाची पात होती म्हणून तीही घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर हिरव्या मिरच्या घ्या, थोड्याशा वाळलेल्याही घ्या, कमी जास्त प्रमाण तुमच्या अंदाजे बनवून घ्या आणि लसूण घ्या त्यामध्ये वाटायला. ती लसणाची पातही टाका आणि आठवणीने मूठभर शेंगदाणे टाका आणि छान असं वाटून बाजूला ठेवा. तर ती कोथिंबीर स्वच्छ आता ती निवडलेली किंवा धुतलेली आहे ना ती घ्या. त्यामध्ये 2 वाट्या डाळीचं पीठ घ्या, 1.5 वाटी बाजरीचं घ्या. बाजरी आणि ज्वारी मिक्स घेतली तरीही चालेल, फक्त ज्वारीचं घेतलं तरीही चालेल. येथे गव्हाचं पीठ आपल्याला अजिबात वापरायचं नाही. छान असा ओवा कुस्करून घ्या. नंतर त्यामध्ये थोडेसे जिरेही टाका, हिंग टाका आणि थोडीशी तुम्हाला हळद जर टाकायची असेल तर टाकू शकता. हां, चवेपुरतं मीठ टाका आणि ते वाटलेलं मिश्रण त्यामध्ये टाकून व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्या आणि नंतर त्यामध्ये तांदळाचं पीठ टाका. ते कमी जास्त प्रमाण होण्यासाठी कमी होतं म्हणून मी ते तांदळाचं पीठ नंतरून टाकलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडेसे तांदूळ भिजवून वाटून टाकले तरी खूप टेस्टी लागते बरं का ही रेसिपी अशा पद्धतीने. तर आता मिक्स करून घ्या आणि तुम्हाला जर पाणी टाकायची गरज पडत असेल तर टाका. हं, पण तांदळाचं पीठ किंवा तांदूळ वाटून टाका, छान टेस्टी रेसिपी होते. तर त्यांनीच खरे चव येते. तर अशा पद्धतीने मी थोडं पाणी टाकून व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे अगदी कुस्करून आणि असे छोटे छोटे मुटकुळे बनवले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिप्या बघणाऱ्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. हं, रोज 12 वाजता अशा छान छान रेसिपी असतात, अगदी छोटे छोटे व्हिडिओ असतात, तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना खूप आवडतात. त्यांनी जर सबस्क्राईब केलं नाही तर बऱ्याच मैत्रिणी करतात, आठवणीने छान छान कमेंट करता बरं का. तर हे बघा, कढईमध्ये थोडं जास्तीचंच तेल टाका, भरपूर तीळ टाका आणि आठवणीने बडीशोप टाका. हं, अशा पद्धतीने. तर त्यामध्ये लगेच ग्लासभर पाणी टाका आणि पाणी उकळायला आलं की लगेच ते मुटकुळे त्यामध्ये सोडा. अगदी एकावर एक लेअर आली ना तरी काही हरकत नाही. हे बघा अशा पद्धतीने. तर जास्त पाणीही टाकू नका आणि जास्त अति खूप तेल टाकू नका. तर हे मुटकुळे असेच खूप छान लागतात बरं का खायला. अगदी 5 मिनिटाची वाफ आली ना तरी इतका सुगंध सुटतो घरामध्ये, तुम्ही म्हणाल. आता तुम्ही जेव्हा बनवाल ना तेव्हाच तुम्हाला कळेल की ही रेसिपी काय आहे. तर अशा पद्धतीने आता इथे मी 5 मिनिट फुल गॅसवर झाकून ठेवणार आणि लगेच झाकण काढणार. नंतर कमी गॅस करायचा आणि पूर्ण मुटकुळे छान असे खालीवर करून घ्यायचे, जेणेकरून जे तीळ बडीशोप वगैरे टाकलेली आहे ना ती सर्व मिक्स पण होईल आणि मस्त तुम्हाला खरंच सांगते, तुम्ही एकदा बनवून बघा. सुगंध असा खूप पसरलेला आहे घरामध्ये, लगेच खावे असे हे मुटकुळे झालेले आहे. विशेष म्हणजे हे मुटकुळे नंतरून तुम्ही शेलो फ्राय करू नका, डीप फ्राय नका करू, तव्यावर काहीच करू नका. डाळ भाताबरोबर अथवा कढीबरोबर छान असे तोंडी लावा. नक्की अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा. खरं तर ही पारंपरिकच रेसिपी आहे, पण आपण बऱ्याच जणी आता वाफेच्या यंत्रात, कुकरमध्ये वाफवून घेतो, चाळणीत वाफवतो, हे छान आहे. तर हे बघा, आता मी परत नंतरून कमी गॅसवर 10 मिनिट छान असे वाफवून घेणार आहे. तेव्हा मैत्रिणींनो, तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिप्या बघणाऱ्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. बाय.